हाय गाईज, कसे आहात? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, आताच दक्षला प्रिन्सूला घेऊन आलती, आता परत कामावर चाललो आहे आम्ही. हे बघा, दक्षला स्वराला शाळेतनं आणलं, आता पप्पांकडे सोडायचं होतं त्यांच्या, खरं पप्पा जवळ नाही, मग आता त्यांना पण घेऊन चालले माझ्यासोबत. संध्याकाळ दुपार झाली, चला चला.
चप्पल दे ना.
हां, सकाळी जाऊन आलती जरा वेळ, आता दुपारनं आसुरे घालती, घाल आसुरे, चालतं
खा होईना.
नाही होत खराब, घाल. सकाळी जाऊन आलती आणि आता म्हणलं दक्षला वगैरे शाळेतनं पण आणायचं होतं म्हणून घराकडे यायला लागलेलं, तर आता त्यांना घेऊन ये बघा परत जाते आवरून. आवर चल लवकर, चला. तर तुम्हाला दाखवते मी.
हे बघा आमची शेंडी भाजी.
हां शेंडी, चला.
केला केला
दिसते का अंक तिथं?
नाही दिसत ग तू, दिसायला लागली. केलो
जरा लांब न कर, मागं सरक जरा.
मग तू काय
ती हात लावू दे, ती तोंडात बिंडात हात लावत नाही म्हणून.
हां
फुसफुस व्हायला लागलं, बघितलेस ना?
कोणाला?
मम्मीला
बघ मी कशी फुसफुस करायला लागले, औषध मारलेलं असते त्याला.
माहित आहे.
मग तुम्ही गावात माझ्या मोबाईल घेतला सा. कुठलं लागला मम्मा तुम्ही?
कसा धागा अडकून ठेवलाय हा?
गप जरा
कोणी अडकवलाय असा?
नुसतं काढून घ्या, कापून जोडा, नाही तर येतंय का?
हां नको नको थांब. हां
मधी मधी बोलू नको म्हणलं की बोलतोय.
कोण?
मम्मा उन्हामुळे नीट दिसना झाले,
हां असू दे, बरोबर दिसतोय ना चेहरा?
दिसत नाही काय काय दिसत नाही.
काय काय दिसू दे, उन्हामध्ये तसेच दिसणार ना बेटा.
हम्म.
कसं पडलं ऊन?
काय वाजायला लागले?
काय उलटत बसतोय, दगड वतायला लागले. तिथे एक जण ती असंच फुल आहे तिकडे, तो पडलाय.
हां
त्याने आता मग चांगलं मोठ्या पायपा आणून का नाही
मम्मी
बघू आणि इकडं मोबाईल इकडं.
बंद करते.
मग कसं आहे बघा.
मम्मी मगाचा कॅमेरा नाही हललाय, आत्ता ह्याचा कॅमेरा नाही हलवत हलला नाही.
देवी किती वाजले बघ बाई.
पाच वाजले.
एवढं होईल का?
हां
एवढं होईल का?
मम्मी कोणाच मम्मी कोणाचा
होतं की आता माझं तर उरकत आलं इथं.
मी जरा हात हलवून येतो.
आणलाय गयास? कोण
मी जरा हात हलवून येतो.
कोणाचं आहे कधी ती तुझ्या घरात घातली ते?
काय ती कापायचं आहे.
मग कोणाचं आहे आपलं का कोणाच्या लोकांचं आहे?
काकीच आहे रे.
दोन दोन.
हां
मग तुला दिली काकींनी कापाला?
हां होय.
आपल्याकडे काय असलं? हा नाही. मम्मी माझा हात हलतोय, खाली वरती होतो माझा हात.
हलू नको ना मग ले.
आणि हलवतच नाही, एका जागीच थांबलं मग चालायला लागलं का माहिती. पप्पाला मम्मी
हे पप्पा नाही ग बस, मार दे.
असं का दिसायला लागलंय ती?
ग बस एवढी शांत बस.
तसं का दिसायला लागलं ना? पप्पाचा शर्ट तुटलाय.
तसं दिसतंय बघ.
आणि मम्मी
सारखं हात पाय असं जाताना मला चालायला येईना, वाटेत लागलं चमकायला.
अगं विलो गळ्याचं तिथं आलोय मी. मी मग तिथं जाणार आहे आता मम्मी जवळ.
हळूहळू गेलो.
चमकते म्हणजे वर खाली करतो ना, ते रोज हीच काम चांगलं नाही.
हा त्यामुळे चमकलं जरा. आणि आता त्यात महिना झाला विसावा खाल्लाय त्याच्यामुळे.
तिथं पण सारखं जिन्यावरनं खाली वर करून त्या पुडगीच्या मागं पळून पळून लई वैताग आलता मला तर.
पडली का? उठ उठ,
वर खाली करायला नको. सारखं
बस तिथं खाली बस. झालं
ते परत दोन दिवस मी हाय म्हणून त्यांनी अक्षय म्हणलं मामी आहे त्याच्यावर जोंधळं ते म्हणलं गं वाळवून घ्या, म्हशी किडवायला आले म्हणलं.
मी बसत होतो कसं बंद करू?
परत म्हशी किडत व्हायला लागली म्हणून ते सगळं गहू, ज्वारी, तांदूळ, डाळ सगळं पाक वाळवून घेतलं.
नाही तिकडं
ते परत कणगीत भरलं सगळं.
आला माझ्या तिकडं मग माझ्या कशी काय?
आणि आता म्हणलं तू एकटी परत म्हणलं कसं करणार म्हणलं त्या पोरगीला.
बघा, आत्ताच कामावरून आली. हे बघा पिशवी हातातच आहे. आणि दक्षिणी आणि स्वराने खायला आणलं. आज पैसे आलते ना माझे, आज माझा पहिला पगार आलता, मग दक्षिणी आणि स्वराने खायला आणलं मस्तपैकी आहे ना दक्ष स्वरा? हां, लगेच मागे लागले, मम्मी खायला घे खायला घे. हे बघा बसले. त्या काकींनी जरा चहा केलता, तिथनं जरा चहा पिऊन आलतो. आता दक्षूचे पप्पा पण येणार आहे, चहा ठेवायचा आहे. चाय पिये घ्या. चला तर दाखवते तुम्हाला नंतर दक्षूचे पप्पा आल्यानंतरला. तर हे बघा कसं बसलोय मस्तपैकी. आता माझे नवरोबा पण आले कामावरून आहे ना, आणि आलेले टीव्ही. पियू हाय कर. आणि या पोरांचा दंगा चाललाय बघा मस्त. तर अजून मला स्वयंपाक करायचा आहे मस्तपैकी, आम्हाला जेवायचंय, वैताग आलाय ना, झोपायचंय. चल दिसत नाही आपण. बघा बसले आणि प्रिन्सू कशी किरकिर करते बघितलं का? हा प्रिन्सू गेली बघा आता बाहेर. दक्षूचे पप्पा पण बसले आहेत बेडरूममध्ये. बेडरूममध्ये बल्ब छोटा आहे ना तर दिसत नाही व्हिडिओ नीट, म्हणून बाहेर बसले मी. पोरं कशी किरकिर करायला लागलेत बघा ना, इथेच लक्ष ठेवत बसले मी दारात. तर आता स्वयंपाक पण एवढं करायची गरज नाही, कारण का सकाळचे मा मासे होते जरा फ्राय केले ते मासे पण आहेत. आणि जरा काकींनी कामावर गेलते तिथं काकींनी जरा भाजी पण दिली आहे मस्तपैकी पनीरची, आणि चपात्या पण आहेत शिल्लक. तर आता काय स्वयंपाक पण करत नाही, भात पण आहे थोडासा. आता तर पोरं झोपतीलच जेवली का, कारण पोरं पण कशी शाळेला होते आणि गेलते. आणि आता उद्या त्यांची उद्या शनिवार आहे त्यामुळे उद्या त्यांची सकाळची शाळा आहे पोरांची, आणि पाठवणं कंपल्सरीच आहे. उद्या स्पर्धा घेणार आहेत वाटतं, मॅडमनी सांगितलंय पाठवायला, त्यामुळे त्यांना पण पाठवायला लागणार आहे उद्या. चला जेवायचं आहे अजून, दाखवते तुम्हाला मी. तर हे बघा इकडं मस्तपैकी पोरांचा खेळ चालले. स्वरा हां
मम्मी आणि डॉक्टर आमचा लिंबू पाहा लागलाय गं.
इथं पोरांचे खेळ चालले. चला तर हे बघा, आत्ता राऊंड मारायला लागले. जेवण करून झालं, आत्ताच भांडी घासली आणि बाहेरच राऊंड मारते. हे बघा, पोरं तेन झोपायला लागले आहेत. बाहेर लाईट वगैरे बंद केले ना आतमध्ये, म्हणून बाहेर राऊंड मारायला लागले. आत्ताच भांडी घासली जेवण करून, पोरं पण झोपायला लागले आहेत. चला तर मग बाय, आता व्हिडिओ बास करते इथंच. चला तर बाय बाय. भरपूर वैताग आलाय, आता झोप यायला लागले फक्त. हां, तरी अजून व्हिडिओ एडिटिंग करून टाकायचं वगैरे असतंच मागे. तर चला व्हिडिओ संपवते आता इकडे. चला तर बाय बाय. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, चारला नाही तर पाचलाच उठायचं आहे उद्या. पोरांची शाळा डबा तेन करायचं आहे ना. चला तर मग बास करते व्हिडिओ इथेच. Bye bye.